श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण नॉनस्टॉप पन्नास उखाणे एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उखाणे म्हणायला सुरुवात करूया. शिवशंभूंचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला हेवा. शिवशंभूचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला हेवा. टिंबटिंबरावांसोबत सुरू करते मी सुखी संसार नवा. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे. टिंबटिंबरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांपुढे. पत्रिका जुळतील पण मन कसे जुळणार. पत्रिका जुळतील पण मन कसे जुळणार. टिंबटिंब प्रेमळ भेटली आहे आता आयुष्य माझे खुलेल. सोन्याची सुई पहा किती बारीक. सोन्याची सुई पहा किती बारीक. टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे आमच्या लग्नाची तारीख. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी. टिंबटिंबरावांचं नाव घेते टिंबटिंबची नवरी. सासरची छाया आणि माहेरची माया. सासरची छाया आणि माहेरची माया. टिंबटिंब आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवीला. टिंबटिंबरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला. कशी बाई कोकिळा कुहू कुहू बोले. कशी बाई कोकिळा कुहू कुहू बोले. टिंबटिंबरावांनी आणली माझ्यासाठी सोन्याची कर्णफुले. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. टिंबटिंबरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाचं महत्त्व. महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी. महादेवाच्या पूजेला बेलाच्या राशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. शिवाजी महाराजांच्या शौर्याला या जगात नाही तोड. शिवाजी महाराजांच्या शौर्याला या जगात नाही तोड. टिंबटिंबरावांचा स्वभाव आहे मात्र गोड. संत जनाबाईने दळिता कांडता विठ्ठलाला आळविले. संत जनाबाईने दळिता कांडता विठ्ठलाला आळविले. टिंबटिंबरावांच्या चरणी मी जीवनपुष्प वाहिले. कमळाभोवती आहे भ्रमराचे गुंजन. कमळाभोवती आहे भ्रमराचे गुंजन. टिंबटिंबराव करतात हरीचे भजन. आई वडिलांना नातं आमचं आवडलं. आई वडिलांना नातं आमचं आवडलं. टिंबटिंबरावांनी टिंबटिंबरावांनी जीवनसाथी म्हणून मला निवडलं. सोन्याचं वृंदावन त्याला मोत्याचा गिलावा. सोन्याचं वृंदावन त्याला मोत्याचा गिलावा. टिंबटिंबरावांसारखा भ्रतार जन्मोजन्मी मिळावा..
हिरव्या हिरव्या पैठणीवर लाल लाल रंगाचा खण. हिरव्या हिरव्या पैठणीवर लाल लाल रंगाचा खण. टिंबटिंबरावांनी आणि मी साजरा केला दिवाळीचा सण. नऊवारी साडीवर शोभून दिसते मोराची जोडी. नऊवारी साडीवर शोभून दिसते मोराची जोडी. टिंबटिंबरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. टिंबटिंबरावांच्या जीवावर मी राहते मानाने.